निघून गेला तरी सुद्धा त्याचे संस्कार बराच काळ अंतकरणामध्ये राहतात. बरोबर आहे. तुम्ही डोळे मिटून पहा, तो विषय गेल्यानंतर ते संस्कार तसेच राहतात. म्हणजे गुलाबाचं फूल तसंच तुम्हाला दिसतं, मिनिट एक मिनिट 2 मिनिटं. तसं प्रारब्ध बलानं जे भोग आलेले आहेत त्याचे अंतकरणावर परिणाम तर होणारच, पण तितके प्रभावी परिणाम होत नाहीत जितके अज्ञान अवस्थेमध्ये होत असतात. म्हणून प्रारब्धवश जे भोग आलेले आहेत ते भोगावंच लागतात, परंतु त्याचा परिणाम जसं एखाद्यानं दगड मारला आणि एखाद्यानं कापसाचा दगड मारला, याच्यात फरक आहे ना. मग तसे तीव्र परिणाम आणि मंद परिणाम म्हणजे त्याचे कंपन होत असतात. जसं आता जंगलामध्ये जात असताना वाघ मागं लागला, त्यावेळेस अंतकरणामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे ती, आणि आता तो गावामध्ये आला आणि हसू हसू मित्रामध्ये सांगायला लागला की माझ्या मागं वाघ लागला होता. आता तो प्रसंग आणि त्याच्या अंतकरणात भीती आहे का आनंद आहे? प्रसंग तोच सांगायला लागला, पण त्याच्या अंतकरणामध्ये आता आनंद आहे. मग ती घटना घडून गेली, पण त्या घटनेचे ज्यावेळेस तो वर्णन करतो त्यावेळेस मात्र त्याच्या अंतकरणामध्ये दुःखद परिणाम नसतो. तसं ह्या घटना घडून गेलेल्या आहेत, ह्या घटना घडायला लागल्या, परंतु त्या जीवनमुक्त पुरुषाच्या अंतकरणामध्ये तितका विशेष परिणाम या विषयाबद्दल होत नाही, कारण त्याच्या अंतकरणामध्ये आसक्ती राहत नाही. आसक्ती का राहत नाही? कारण सत्यत्व बुद्धी नसते. आणि आपण उदाहरण घेतलं की आरशातलं प्रतिबिंब पाहिल्यानंतर ते राहावं वाटतं का जावं वाटतं, का दोन्ही भाव नसतात?
दोन्ही भाव नाही.
मग चित्रातला रावण पाहून राग येतो का असावा असं वाटतं? चित्रातले पैसे पाहून घ्यावं वाटतात का? नाही. म्हणजे त्याच्यामध्ये घेण्याचाही प्रवृत्ती नाही आणि टाकण्याची सुद्धा, म्हणजे दोन्ही भाव रहित आपलं अंतकरण कसं राहतं, तिथं स्थिर राहतं. तसं ह्या घटनेबद्दल त्या विदेही मुक्त पुरुषाच्या अंतकरणामध्ये कुठलाच भाव नसतो, तरी सुद्धा ब्रह्मस्थिती कायम असते, अचल असते. पण आता भोग तर भोगावंच लागते, मग त्या भोगाच्या संबंधानं त्या अंतकरणावर परिणाम होत असतात. जसं शेण मातीवर पडलं, जमिनीवर पडलं की ते काहीतरी फुफुटा घेऊन उठतं, तसं अंतकरण म्हटल्यावर तिथं परिणाम होणारच झाले. मग ते अंतकरणातले परिणाम तीव्र असो का, आता जसे भूकंपाचे झटके, मग कमी दाबाचा झटका आणि तीव्र दाबाचा झटका यात फरक आहे ना. तसे झटके जे असते तसे विषयाचे परिणाम आणि त्याचे झटके हे मंद असतात.